स्वागत करावं इतकं काही मी मोठं नाही, परंतु कामं करत राहावी हाच एक उद्देश आहे. आपण नोंद घेतली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. मी समारोपाच्या म्हणजे अध्यक्षीय कवितेपूर्वी माझी एक गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे नवा कायदा. ऐका. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. आज तुझ्याशी समतेसाठी बापाचा मी बाप बोलतो. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. लोकपाल बिल फोकपाल हे हटयोगाच्या उपोषणाचे. लोकपाल बिल फोकपाल हे हटयोगाच्या उपोषणाचे. भ्रष्टाचारी आदर्शाची भीमशक्तीने पोल खोलतो. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. बदलून घेण्या या घटनेला इथे उसळतो उघड अजेंडा. बदलून घेण्या या घटनेला इथे उसळतो उघड अजेंडा. भगवी सत्ता मिळण्यासाठी जुनेच मुर्दे असे खोदतो. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. उपोषणाचे सोंग करुणी कुठे पळाला स्त्रीवेशाने. उपोषणाचे सोंग करुणी कुठे पळाला स्त्रीवेशाने. काळा पैसा म्हणता म्हणता स्वतःस काळे मुखी फासतो. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. मंदिरातली भ्रष्ट दलाली जन्म घालते कपटपणाला. मंदिरातली भ्रष्ट दलाली जन्म घालते कपटपणाला. या वृत्तीला सरण्यासाठी विद्रोहाला शब्द मागतो. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. वरून खाली खालून वरती जुडे शृंखला भ्रष्टाचारी. वरून खाली खालून वरती जुडे शृंखला भ्रष्टाचारी. टोप्यांमधले असली नकली छुपे चेहरे रोज शोधतो. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. तो समतेच्या या नावाखाली पेरू लागल्या रूढी विषमता. समतेच्या या नावाखाली पेरू लागल्या रूढी विषमता. सर्व धर्म या समभावाची विषमरीतीची चाल मोडतो. संविधान हा स्वातंत्र्याचा नवा कायदा तुला सांगतो. आज तुझ्याशी समतेसाठी बापाचा मी बाप बोलतो. मित्रांनो, या कार्यक्रमाच्या मध्ये मी एकटाच नाही, तर हा कार्यक्रम उपस्थित करण्यामध्ये, यशस्वी करण्यामध्ये करुणासागर आणि आरोही युथ ग्रुप, त्याचप्रमाणे प्र ज्ञानसूर्य बहुउद्देशीय संस्था याचे अध्यक्ष माननीय राजेश गोटेफोडे सर, सतीश मेश्राम आणि नरेंद्रजी माटे यांचं परिश्रम आहे. त्याचप्रमाणे दामोदर वानखेडे सचिव करुणासागर बहुउद्देशीय संस्था या मिळून हा कार्यक्रम आहे. आम्ही दरवर्षी अशाच प्रकारचे कार्यक्रम नेहमी करत राहू, स्पर्धा घेऊ, लोकांचा उत्साह वाढवू आणि नवीन पिढ्यांना आपण जर साथ दिली तर अवश्य या प्रकार यापेक्षाही चांगले चांगले कार्यक्रम घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपण सर्व आहात. ही कुण्या एकट्याची लढाई नसे, एकट्याने झेंडा उभारू नये, नाव माझे फुलांनी विचारू नये, नाव सांगेन तेव्हा शहारू नये. खरोखर संविधान चौकामध्ये दोन कार्यक्रम गाजतात. एक तेरा एप्रिलचा म्हणजे आंबेड कवितेचा जाग, कविता गाज म्हणून, आणि दुसरा संविधानाच्या कविता या किंवा संविधान पहाट. तर याच्यामध्ये त्याचं आयोजन कितीतरी वर्षापासून, वर्ष सांगता येत नाही, परंतु पंचवीस वर्षाच्याही पूर्वीपासनं हा इमो नारनवरे सर मुक्त मुक्तिवाहिनीच्या वतीने करतात. आम्ही सम्यक विचार मंच किंवा करुणासागर बहुउद्देश संस्थेतर्फे आम्ही कविता संविधानाच्या हा कार्यक्रम घेत असतो. तो कार्यक्रम पंचवीस नोव्हेंबरला होतो आणि तेरा एप्रिलला होतो. अशा प्रकारे त्यांनी खरोखर सुंदर कार्यक्रम दिलं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपलं अल्पसं मार्गदर्शन तर केलंच आहे, वाटेल तर कवींवर बोलू शकतील आणि आपली चांगली कविता ऐकवतील. त्यांची एकच कविता आठवते, रमा माऊलीला जरा आठवा, तिच्या वेदना अंतरी साठवा. खरोखर करुणा हृदय इमो नारनवरे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपली अध्यक्षीय कविता सादर करावी.